पुस्तक परीक्षणाअंतर्गत मी पुस्तक घेतलं आहे खरा मित्र. ह्याच्यावर ह्याच्या मुखपृष्ठावर एक चित्र दिसते. त्याच्यामध्ये आपल्याला वाटत असेल की दोन मित्र जेवण करत आहे, मधली सुट्टी झाली आहे व ही एक मॅडम दिसत आहे जे बघत आहे. पण मी मला जेव्हा वाटलं हे मला सुद्धा असंच वाटलं की ह्या मॅडम आहेत, मित्र बसले जेवण करायले. पण जेव्हा मी ह्याच्यातली कथा वाचायला सुरू केली, ह्याची पहिली कथा आहे खरा मित्र. खरा मित्र. दुसरी कथा आहे चिमणीला मिळालेला धडा, निसर्गाचं देणं, मोठेपण, मदतीचा हात, अनुभवाचे बोलणं, खरं सौंदर्य, निळं आनंद, जाण, प्रेमाने शत्रुत्व हरतं आणि प्रेम मित्रप्रेम. हे ह्याच्यावरलं जे मुखपृष्ठावरलं जे चित्र आहे हे मित्रप्रेमचं आहे. मग जेव्हा मी हे मला वाटलं की हे गुरुजी असेल, मग पहिल्यांदा हेच वाचावं. मग मी जेव्हा पहिल्यांदा हे वाचलं तेव्हा मला कळालं की ही आई असते जी आपल्या मुलाची काळजी करत असते. कारण की ही तिचा मुलगा असतो, जेव्हा तो तो घरी सुद्धा एक पोळी खायला सुद्धा बळजबरीनं खात होता. मग तो दररोज डब्यामध्ये दोन दोन पोळ्या कशा खात होता. मग तिला वाटलं की कोणी ह्याचा डब्बा तर घेऊन खात नसेल. मग ती त्याच्या शाळेत येते. मग तेव्हा शाळेत आल्यावर तिला कळतं की त्याचा एक मित्र असते ज्याच्याकडे तो शाळेचीच खिचडी खातो. तर मग तो त्याला थोडी पोळी देतो आणि भाजी देतो. मग ती तिच्या आईला वाटतं की हा आपला मुलगा चांगलं काम करत आहे, ना की वाईट काम करते, ना कुणी त्याला परेशान करत आहे. व सोबतच मी जेव्हा त्याची पहिली कथा वाचली खरा मित्र, तर ह्याच्यामध्ये असं असतो की ह्याच्यातले चित्रसुद्धा छान आहेत. आणि ह्याच्यात असं असतो की कोल्हा, लांडगा, हरिण आणि स ससा. मला मला वाटलं की खरा मित्र म्हणल्यास विद्यार्थी असतील, त्याच्यात त्याचे मित्र असतील. पण मला जेव्हा ही वाचत गेलो तेव्हा मला कळालं की ह्याच्यामध्ये प्राण्याची सुद्धा मैत्री असते. मग ह्याच्यामध्ये असं होतं की लांडगा जो असतो तो कोणाचा तरी डब्बा खात असतो. मग ते खाता खाता कोल्हा त्याच्यासोबत असतो, पण तो खात नसतो, कारण की त्याला माहीत होतं की काही ना काहीतरी होऊ शकतं. मग तेव्हा तो ससा बघतो. मग ससा जाऊन टीचरला सांग टीचरला सांगतो की मॅडम मॅडम लांडगा आणि कोल्हा कोणाचा तरी डब्बा खात आहे. आणि त्या टाइमला टीचर होत्या एकदम असं स्ट्रिक्ट होत्या, म्हणजे रागीट होत्या. तेव्हा त्यांनी लांडग्याला सांगितलं की तू डब्बा खात होता. मग कोल्हा म्हणला नाही टीचर मी खात होतो. मग ला लांडगा म्हणला नाही टीचर मी खात होतो. पण कोल्हा हुशार असल्यामुळे लांडग्याने म्हणलं की तू ह्याची साथ दिली म्हणून मी तुलाही मारलं आणि त्यालाही मारलं, मग दोघांना शिक्षा भेटते. मग आता जर आपण विद्यार्थी जर असतो तेव्हा आपण जर असं म्हणलो असतो की जा मला तुझ्यासोबत नाही राहायचं, तू माझी साथ नाही दिली, मग आपण कट्टी केली असती. पण ह्याने नाही तसं केलं. लांडग्याने म्हणलं विचार केला की आता आपण दोघांनी बदमाशी नाही करायची आणि कुणाचा डबा नाही खायचा. मग तेव्हापासून तो सुधरून जातो. मला ह्याच्यातून कळाले की आपण मैत्री मैत्री कशी जपली पाहिजे व सोबतच त्याला शिकवलं सुद्धा पाहिजे. आणि दुसरा धडा, दुसऱ्या धड्यामध्ये चिमणीला मिळालेला धडा. ह्याच्यामध्ये असं असतो की चिमणी जी असते तिची मुलगी जी असते ती शाळेतून येते आणि होमवर्कच करत नसते. ती आलं की दप्तर टाकायची आणि खेळायला जायची. खेळायला.
होते. मग ते एका दिवशी असंच टीचरने तिचा होमवर्क विचारला, तेव्हा तिनं होमवर्क केलेला नसतो. मग टीचर तिला हाणतात, शिक्षा करतात. मग त्याच्यानंतर मग ती घरी रडत येते आणि मग तिची आई विचारते काय झालं. मग ती म्हणली की मी होमवर्क केला नाही म्हणून टीचरने मला मारलं. मग तिची आई म्हणती की मग तुला होमवर्क करायला काय नव्हतं झालं, तुझीच चूक आहे. मग तेव्हापासून तर तिला नवीन धडा भेटला की आपण कधीच होम होमवर्क बुडवला नाही पाहिजे, आपण दररोज होमवर्क केला पाहिजे. ह्याची तिसरी कथामध्ये निसर्गाचं देणं. ही कथा तर खूपच भन्नाट होती, कारण की ह्याच्यामध्ये असं होतं की जेव्हा कोकिळ जी असते त्याचं त्याचा रंग असा सावळा ते नसतो, मग तिला त्याचा कलर आवडत नसतो. पण तिकडे पोपट जे असतो तिला सगळेजण आवडतात, पोपटला सगळेजण जवळ घेतात, त्याला खायला देतात. कोकिळीला कुणीच घेत नसतं. मग कोकिळ त्याच्या आईला येऊन म्हणतो की आई माझ्यासोबत बघ ना असं होतं, त्या पोपटासोबत असंच होतं. मग असंच चालू असताना ते पोपटाची आई येते आणि म्हणते की तुम्ही आम्हाला घरटं बांधून द्यायला मदत करतात का? मग कोकिळ म्हणलं घरटं बांधून द्यायला? ते म्हणतात की असं असं होतं की ते त्यांना कोकिळीचं घरटं खूप आवडतं, असं ते निसर्गाचं देणं. व सोबतच ह्याच्या लेखिका ज्योती सोनेंचं मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी हे कथा आपल्यासाठी बन आपल्यासाठी आणल्या व ह्याचे विनामूल्य आहे, कारण की हे सरकारमार्फत आपल्याकडे आलेलं आहे. ह्यातील सर्व कथा खूप भन्नाट आहेत, खूप छान आहे. मला मला पुस्तक तर खूप आवडलं, तुम्हालाही नक्की आवडेल हे पुस्तक.